विभाजक संख्या. एखादी संख्या दुसऱ्या संख्येची विभाजक आहे का हे कसं ओळखायचं ते आता आपण बघूया. आता इथे एक उदाहरण बघू. आपल्याला बघायचं की 4 हा 60चा विभाजक आहे का नाही. आता आपण त्याच्यासाठी काय करतो की 60ला 4ने भागतो. तर आता आपण भागूया. 60ला 4ने भागल्यावर उत्तर आहे 15 आणि बाकी उरलेली आहे 0. ज्या अर्थी बाकी 0 आहे त्याचा अर्थ 60ला 4ने निशेष भाग जातोय, म्हणजेच 4 हा 60चा विभाजक आहे. आता अजून एक उदाहरण बघूया. 4 हा 70चा विभाजक आहे का नाही. आता 70ला 4ने भागल्यावर उत्तर येत आहे 17 आणि बाकी उरली आहे 2, म्हणजे 4नी 70ला निशेष भाग गेलेला नाही, म्हणजेच 4 हा 70चा विभाजक नाही. म्हणजे आपण काय शोधतो इथे? आपण भागून बघतो प्रत्यक्षात आणि भागल्यावरती बाकी 0 आहे का नाही याच्यावरून आपण ठरवतो की एखादी संख्या ही दुसऱ्या संख्येचा विभाजक आहे का नाही, म्हणजेच एका संख्येने दुसऱ्याला भाग जातो का नाही. आता आपल्याला माहिती आहे की प्रत्येक संख्येला एकनी भाग जातच असतो, बरोबर आहे? प्रत्येक संख्येला एकनी भाग जातो आणि तसंच प्रत्येक संख्येला स्वतःने पण भाग जातो, म्हणजेच 1 हा प्रत्येक संख्येचा विभाजक आहे आणि प्रत्येक संख्या ही स्वतःचा पण विभाजक आहे. आता आपल्याला हे जे विभाजकांबद्दल समजलंय ही माहिती वापरून आपण असं सांगू शकतो का की एखादी संख्या मूळ आहे का संयुक्त आहे? जरूर सांगू शकतो. जेव्हा एखादी संख्या मूळ असेल त्यावेळेला त्या संख्येला फक्त दोनच विभाजक असतील किंवा त्या संख्येचे फक्त दोनच अवयव असतील. कोणते? ती संख्या स्वतः आणि 1. पण जर ती संख्या संयुक्त असेल तर त्या संख्येला कायमच 2 पेक्षा जास्त विभाजक असतील. आता आपण उदाहरण पाहूया. 17. 17ला कोणकोणते विभाजक आहेत किंवा कोणकोणते अवयव असू शकतात? 1 आणि 17, फक्त 2 विभाजक आहेत. पण जर आपण 10 कडे पाहिलं तर 10ला 1, 10 ह्याच्याबरोबरच 2 आणि 5 हे पण विभाजक आहेत, म्हणजेच 10 ही संयुक्त संख्या आहे आणि 17 ही मूळ संख्या आहे.